हॅलो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता दादू आमचं काय बोलतोय. तर मी तुमचं स्वागत करते व्हेज फूड रेसिपीमध्ये. तर मिनी ब्लॉग 12मध्ये तुमचं स्वागत करते. तर तुम्ही बघू शकता आमची देविका ड्रॉइंगचं काहीतरी काम करते. तिच्या स्कूलमध्ये सांगितलं होतं, तर ते तिचं काम कटिंगचं वगैरे काहीतरी प्रोजेक्ट वर्क करते एकटी बसून. तर हे बघू शकता घरभर असं त्यांनी तुकडे करून पसारा करून टाकलेली आहे. तर ती बघू शकता कशी करते. हा बघा मध्ये मध्ये हा काय करतोय, मध्ये मध्ये ह्याचं वेगळंच असतं, गाडी खेळणं मध्ये मध्ये करत असतो हा. ती जे करते तर ह्याला हे पण करायचं असतं. तर तो बघू शकता कसं करतोय धिंगाणा मस्ती, नुसतं मस्ती मस्ती करत असतो, तिच्या मागं मागं करत असतो. परत गाडीवर बसून चालला बघा, बघितला ना तिला कात्री हवी तर कात्री न देता स्वतःच घेऊन गाडीवर पळतोय.
Yeah.
आता बघा चोरून काय खातोय. तर मी क्रीम बिस्किट लपून त्याला ठेवलं होतं एका कॅरीमध्ये बांधून, तर तो लपून छपून येत आणून खातोय तिला न दाखवता. तर संध्याकाळी तुम्ही बघू शकता संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी मी थोडंसं खिचडी करण्यासाठी प्लॅन करत होते. तर एक वाटी तांदूळ घेतलं होतं आणि थोडीशी निम्मी तूर डाळ मूग डाळ घेतलेली होती. दोन्ही स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून कुकरला लावणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता जे काही तांदूळ आहे ते खाली कुकरमध्ये ठेवलेले आणि डाळ असं वरच्या डब्यात ठेवलेले आहे, जेणेकरून डब्यात भात जास्त पुरत नाही, त्यामुळं भात मी कुकरला लावलेला आहे आणि डाळ डब्यात लावून कुकरला एक 4-5 शिट्टी करून घेणार आहे. हे असे मस्त असे खमंग हॉटेलसारखी खिचडी होते. तर ह्या पद्धतीची रेसिपी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. तर तुम्ही बघू शकता दाल खिचडी करण्यासाठी मी कुकरला तांदूळ आणि डाळ लावलेलं आहे, एक 4-5 शिट्टी करून घेणार आहे. आणि साईडला मला चपात्या जास्त करायच्या नव्हत्या संध्याकाळी, तर 2च चपात्या करायच्या होत्या. 2 चपातीसाठी मी पीठ मळून घेणार आहे. तर बघू शकता परत संध्याकाळी हा काय खातोय, कुरकुरे खातोय, बघा कसा डान्स करतोय. अशा प्रकारे एक 4-5 शिट्टीमध्ये चांगलं डाळ आणि भात चांगलं मऊसूद शिजलेलं आहे, मऊसूद शिजलेलं आहे. आता एक सर्वात प्रथम जे काही डाळ शिजलेले आहे त्याची फोडणी मारून घ्यायची. तर सर्वात प्रथम तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं, सर्वप्रथम मोहरी टाकून जिरे टाकून घ्यायची, मोहरी टाकून घ्यायची आणि एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतला होता मोठा. कांदा चांगला तेलामध्ये ब्राऊन होऊ द्यायचा. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. तर कांदा चांगला ब्राऊन झाल्यानंतर थोडंसं अद्रक लसूण पेस्ट टाकायचं. तुम्ही ह्या पद्धतीची एकदा खिचडी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी मी गॅरंटी देऊन सांगते. तरी तुम्ही बघू शकता चांगला कांदा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर थोडंसं अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायचं.
कांदा ब्राऊन झाल्यानंतर अद्रक लसूण पेस्ट टाकून चांगलं परत एकदा परतून घ्यायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता टमॅटो नाही टाकायचं, टमॅटो टाकल्यामुळे खिचडीची टेस्टच वेगळी लागते, त्यामुळे टमॅटो मी नाही टाकत खिचडीमध्ये. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता चांगलं कांदा अद्रक चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेते मी. आणि हे झाल्यानंतर मगाशी थोडंसं हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर पण घेतलेली आहे. परत हे पण सगळं थोडंसं फोडणीमध्ये ॲड करायचं, जेणेकरून खिचडीला आणखी थोडी चांगली चव येईल. तर हे तुम्ही बघू शकता हे सर्व कालवून परत एकदा मी परतून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. हे परतल्यानंतर थोडीशी हिरवी मिरची टाकून घेते. तिखट मिरची जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी थोडंसं 2-4 मिरच्या चांगलं बारीक चिरून टाकलेले, थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये टाकलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर वरून टाकण्यासाठी ठेवलेलं आहे. वरून थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे. तर तुम्ही खिचडीमध्ये आवर्जून तुमच्या घरी जो काही गरम मसाला असेल कुठल्याही कंपनीचा ते टाकू शकता, जेणेकरून खिचडी एकदम टेस्टी लागते. तर तुम्ही बघू शकता गरम मसाला ॲड केलेला आहे आणि मागाशी जी काही डाळ शिजलेली होती ते चांगलं एकजीव गोटून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये ॲड करायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मगाशी शिजलेली डाळ मी ह्या फोडणीमध्ये ॲड केलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि ह्याला जितकं पातळ पाहिजे तितकं पाणी ॲड करणार. सर्वात प्रथम घटसर असं मसाला मिक्स करून घेते घटसर डाळीला आणि सगळीकडे मसाला लागल्यानंतर वरून थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि चवीनुसार मीठ पण डाळीमध्ये ऑलरेडी टाकायचं. थोडंसं मीठ कमीच टाकायचं, कारण भाताला पण मीठ असतो. जास्त डाळीला मीठ झाले की खूपच खारट अशी टेस्ट लागते, त्यामुळे थोडंसं मीठ जपूनच टाकायचं. जर तुम्हाला लागत असेल तर नंतर वरून भात मिक्स केल्यावर एकदा टेस्ट करायचा, मग नंतर थोडंसं मीठ मिक्स करायचं. आधीच जास्त मीठ करून नाही ठेवायचं डाळीला, त्यामुळे. तर हे बघू शकता अशा प्रकारे मी जास्त पाणी नाही टाकलेलं आहे, अगदी किंचित एक छोटंसं ग्लासभरून पाणी टाकलेलं आहे. हे चांगलं डाळ आता उकळीला आलेलं आहे आणि मगाशी जे काही भात शिजवलं होतं ते आता ह्याच्यामुळे ते ॲड करायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता असं ॲड करायचं आहे. भात उकळी आल्यामुळे गॅस बंद करून घ्यायचं आहे, कारण डाळ शिजून खूपच घट्टसर होते आणि भात टाकल्यावर अजून जरा ते खूप घट्ट होते, त्यामुळे भात तसं ॲड करताना गॅस बंद करून भात ॲड करायचा. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे मी सगळं भात ॲड केलेलं गरम गरम डाळीमध्ये, गरम गरम फोडणीच्या डाळीमध्ये भात ॲड केलेला. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपली गरमागरम खिचडी भात एकदम रेडी आहे आणि एकदम भारी आणि टेस्टी लागते. लहानापासून मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी, ज्यांना रोज रोज भात खाऊन कंटाळा येतो त्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीची एकदा रेसिपी नक्की करून बघा. वरण भात वेगळं, खिचडी भात वेगळं. वरण भातची टेस्ट वेगळी असते पण खिचडी भातची टेस्ट वेगळी असते, त्यामुळे दोन्ही वेगवेगळ्या रेसिपी आहेत. पण तुम्ही ह्या पद्धतीची रेसिपी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही बघू शकता गरमागरम खिचडी रेडी आहे. तर वरून मी कोथिंबीर टाकून तुम्हाला दाखवते. तर हे गरमागरम खिचडी तुम्ही पापड लोणचीसोबत खाऊ शकता किंवा तुम्हाला पापड लोणची खायचं तर तुम्ही असंच गरमागरम खिचडी घेऊन वरून थोडंसं तूप टाकलं तरी चालेल किंवा नसेल आवडत तर स्किप करू शकता, लेकिन टाकलं तर तूप खूप भारी लागतं. आता खिचडी झालेली मी साईडला ठेवते आणि थोडंसं संध्याकाळच्या जेवणासाठी मी 2 चपाती पुरतं थोडीशी भाजी टाकून घेते. तर बघू शकता पातेलं गरम केलेलं आहे, थोडंसं जिरं मोहरी कांदा टाकून चांगलं ब्राऊन करून घेतलेलं आहे. मग अशी जे काही थोडंसं डाळ उरलं त्याचंच मी थोडीशी घट्टसर भाजी करणार आहे.
परत टोमॅटो टाकून चांगलं टोमॅटो सॉफ्ट होऊ द्यायचं तेलामध्ये. टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर मगाशी जे काही आपण हिरवी मिरची वगैरे टाकलं सेम ह्याच्यामध्ये पण टाकून घ्यायचं आहे. फोडणी चांगली मारून घ्यायची आहे. फोडणी चांगली मारून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये पण थोडंसं हळद, मीठ, तिखट सगळं टाकून घ्यायचं आहे फोडणीमध्येच. आणि जे काही मगाशी थोडी डाळ राहिली होती त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. घटसर डाळ करायचं आहे, जास्त पातळ डाळ नाही करायची चपातीसोबत खाण्यासाठी म्हणून. तुम्ही बघू शकता अद्रक लसूणची पेस्ट पण मी टाकलेली आहे. तर हे बघू शकता मी सर्व आता ॲड केलेलं आहे आणि वरून थोडंसं सुके मसाले ॲड करायचे, जसे की थोडंसं मी हळद टाकलेलं आहे, हळद, थोडंसं गरम मसाला, थोडं काश्मीर लाल मिरची पावडर, अद्रक लसूण पेस्ट सगळं टाकून हे चांगलं थोडंसं फोडणी तयार करून घ्यायची. आणि मगाशी जे काही डाळ आपण थोडंसं ठेवलं होतं 2 चमचाभर डाळ ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ॲड करून जास्त पाणी नाही ओतायचं, थोडंसंच हलकंसं पाणी ओतायचं, कारण ऑलरेडी डाळ शिजलेलं आहे. जास्त पाणी ओतून ते खूपच पातळ होऊन जातं, त्यामुळे जास्त पातळ नाही करायचं, थोडंसंच पातळ करायचं आहे. गरम मसाला मी तुम्हाला आधी म्हणल्याप्रमाणे गरम मसाला टाकले की डाळीला खूप छान अशी टेस्ट येते आणि न खाणारे पण डाळ खायला येतात. तर तुम्ही बघू शकता हे झालेलं आहे. तर मी आता ते डाळ ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. जास्त डाळ नाही, अगदी 2-3 चमचे डाळ मी ठेवलेलं होतं. दुसरी भाजी कुठली करावं कळत नव्हतं, त्यामुळं हेच डाळीचं मी दुसरी भाजी करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ही डाळीला मी जास्त पाणी नाही टाकत आहे. तुम्ही आधी ऑलरेडी डाळ शिजलेले आहे, पाणी टाकून अजून थोडं पातळ करण्यापेक्षा अशीच घटसर डाळ केलेली एकदम भारी लागते चपातीसोबत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. नाहीतर नुसतं जे काही घोटलेली डाळ आहे त्याच्यावर पण तिखट मीठ टाकून तेल टाकून खाल्लं तरी अप्रतिम लागते, पण थोडंसं फोडणी मारली की ते टेस्ट वेगळी लागते. तर त्यामुळे अशी फोडणी मारून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे ही पण भाजी झालेली आहे. इकडं खिचडी झालेली आहे. नुसतं मला चपाती करायच्या राहिले, ते पण चपाती जास्त नाही आहे, 2च चपात्या करायच्या होत्या. तर तुम्ही बघू शकता डाळ अगदी झालेली आहे, जास्त पाणी ओतलेलं नाही. तुम्ही मी म्हणल्याप्रमाणे थोडंसंच पाणी ओतलं, ते पण शिजून झाले की ते पण ऑटोमॅटिक घट्ट होऊन जाईल. तर हे बघू शकता डाळ रेडी आहे, खिचडी पण रेडी आहे. तर तुम्हाला गरमा हे बघू शकता डाळ किती छान झालेली आहे, जास्त पातळ पण नाही, घटसर नाही, मीडियममध्ये झालेली आहे. तर हे बघू शकता तुम्हाला मी गरमागरम खिचडी तुम्हाला सर्व करून दाखवते. अप्रतिम खायला एक नंबर टेस्टी आणि हॉटेलसारखी झालेली आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. जर व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. जे बॅचलर पोरं आहेत त्यांना तरी ह्या व्हिडिओ आवर्जून शेअर करा, जेणे की ते ह्या पद्धतीची रेसिपी एकदा नक्की करून खातील आणि तुम्ही पण एकदा करून बघा. तरी बघू शकता गरमागरम खिचडी मी तुम्हाला लिंबासोबत सर्व करते. वरून जर लिंबू पिळला की अप्रतिम लागते. मी पापड वगैरे भाजायला गेले नाही, कारण मला संध्याकाळ स्वयंपाकाचा उशीर होतो म्हणून पापड भाजलेले नाही आहे. पण तुम्हाला आवडत असेल तर संध्याकाळी थोडंसं पापड तळून घ्या किंवा भाजून घ्या, त्यासोबत खाऊन घ्या, एक नंबर लागते. तर हे बघू शकता टेस्ट तर अप्रतिम झालेली आहे आणि मस्त गरमागरम खिचडी. तर बघू शकता गरमागरम खिचडी, डाळ, हिरवी मिरची तळून घेतली, चपाती आणि कांदा असा संध्याकाळचा मेनू होता. या मैत्रिणींनो जेवायला चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.